नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षण क्षेत्रातील नोकरीची सुवर्ण संधी, ज्यामध्ये वयाची अट नाही, परीक्षाही नाही. परंतु त्या अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोकरीची ही सुवर्ण संधी नेमकी कोणती आहे हे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, परंतु त्या अगोदर जाणून घेऊया इतर माहिती. विशेष माहिती. भारतातील शिक्षण व्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी सुरू करण्यात आलेला हा दोन वर्षाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना भारतातील कमी संसाधने असलेल्या सरकारी किंवा खाजगी शाळांमध्ये पूर्ण वेळ शिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळते. जाणून घेऊया फायदे आणि स्टायपेंड म्हणजेच वेतन. मासिक वेतन. फेलोंना दरमहा पंचवीस हजार इतकं वेतन मिळणार आहे. भत्ते सहा हजार ते बारा हजार रुपयापर्यंत. अतिरिक्त घर भत्ता मिळू शकतो. आरोग्य विमा एक लाखापर्यंत आरोग्य विमा आणि मोफत काउन्सिलिंगची सुविधा देखील मिळणार आहे. यामध्ये उन्हाळी सुट्ट्या देखील मिळणार आहेत. सोबतच जॉब कालावधी पूर्ण झाल्यानंतर करिअर फेअरमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते, जिथे विविध संस्थांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. पात्रता. शिक्षण जून जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत कोणत्याही शाखेतील पदवी पूर्ण केलेली असावी. म्हणजेच तुम्ही जर ग्रॅज्युएशन अपेअर असाल तरी देखील पात्र आहात. नागरिकत्व. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. अनुभव. मागील शिक्षण व अनुभवाची गरज नाही, आवश्यक ते प्रशिक्षण दिले जाते. वय मर्यादा. वयाची देखील कोणतीही विशिष्ट मर्यादा नाही, अर्थात सर्व वयोगटातील उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. अर्ज प्रक्रिया. या पदासाठी ऑनलाईन अर्ज करावायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. त्यासाठी या व्हिडिओची लिंक आपल्या दोन मित्रांना नक्की शेअर करा. निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया ही दोन टप्प्यात असते. पहिला टप्पा, यामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक माहिती तसेच फेलोशिपमध्ये सामील होण्याची प्रेरणा शेअर करावी लागते. निवड प्रक्रियेचा दुसरा टप्पा, यामध्ये शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांना अंतिम टप्प्यासाठी बोलावले जाते. यात नमुना अध्यापन, गट क्रियाकलाप व मनोवित्तीय मूल्यांकन आणि मुलाखत यांचा समावेश असतो. कार्यक्रमाचा म्हणजेच जॉबचा कालावधी दोन वर्ष पूर्ण वेळ. तर मित्रांनो, ही नोकरीची संधी म्हणजेच टीच फॉर इंडिया फेलोशिप दोन हजार सव्वीस आहे, जी संपूर्ण भारतामध्ये राबवली जाते. फेलोशिपसाठी अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीच्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, नोकरीच्या व रोजगाराच्या माहितीसाठी, इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व गावाच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.